नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
त्यांनी आता एअरपोर्टवर दिलेली आहे. काय भूमिका आहे?
नाही नाही, आमची ही महाविकास आघाडी किंवा महायुती नाही, ही आमची राजर्षी शाहू आघाडी आहे. आम्ही ज्या वेळेला पॅनल केलं त्यावेळेला राजर्षी शाहू पॅनल म्हणून असं केलेलं होतं आणि त्या पद्धतीनं आम्ही आज हे एकत्र आहोत सगळे, आम्ही एकत्र आहोत सगळीच. आणि आज आम्ही सगळे एकत्र असून जे काही आमचं नेते मंडळी सांगतील, आघाडीचे नेते आहेत सर्व आमचे, त्यांच्या पद्धतीने आम्ही सर्व बोर्ड एकत्र काम करू.
थोडक्यात अध्यक्षांची भूमिका वेगळी आणि सगळ्या संचालकांची भूमिका वेगळी आहे.
नाही, अध्यक्ष रजेव आहेत आज, आज रजेव आहेत ते.
नाही, त्यांनी स्पष्ट बाईट दिलेला आहे की मी राजीनामा देणार नाही आणि महायुतीचा अध्यक्ष करण्यासंदर्भातल्या हालचाली आता सुरू झालेल्या आहेत आणि याची
तर ते आता अध्यक्ष ठरवतील, ते आमच्या आघाडीचे नेते काय ते करायचं ते ठरवतील.
नाही, अध्यक्ष रजेवर आहेत की राजकीय रजेवर आहेत?
आता काय, आता रजा चिठ्ठी आहे, रजा चिठ्ठी आली
नाही, इतके संचालक तुम्ही होता, तुमची भूमिका काय आहे?
आता एकंदरीत तुम्ही
अध्यक्ष बदलाची चर्चा सुरू होती. आज अध्यक्षांचा राजीनामा येणं अपेक्षित होतं, पण ते घडलेलं नाहीये. काल मुख्यमंत्र्यांना ते भेटले आणि तुम्ही राजीनामा देऊ नका अशा प्रकारची विनंती त्यांना केली.
नाही, ते आता आपल्याला काय माहिती नाही तिकडे काय झालं घडलेलं आम्हाला
आबाजी, अरुण डोंगळे साहेबांनी दिलेला शब्द, तो नेत्यांनी दिलेला त्यांना शब्द, तो पाळला गेला आहे का? आणि जर पाळला गेला नसेल आणि ती विरोधातली भूमिका राजशाहू आघाडीच्या घेत असतील तर मग तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
नाही. आम्ही एक संघ आहोत की, आम्ही एक संघ आहोत सगळे.
नाही नाही, पण त्यांच्याबद्दलची भूमिका काय? अविश्वास ठराव वगैरे आणायची काय?
आता ते त्यांची भूमिका त्यांनी ठरवायची हो,
नाही, अरुण डोंगळे यांच्यावर अविश्वास ठराव संचालक मंडळाकडून आणला जाणार आहे का? कारण ज्या पद्धतीनं त्यांनी
ते आता काय आम्ही सांगू शकणार नाही, कारण नेते मंडळी काय ठरवतील त्या आता पद्धतीने आम्ही काम करू.
पण शाहू आघाडीच्या वतीनं जे ठरलं होतं.
आज तुम्ही किती जण एकत्र आहे असा संदेश तुम्ही या आजच्या बैठकीत एक.
सगळीच आहेत एकत्र, सगळे एक सोडले सगळे 18 पैकी 17 जण आम्ही आहेत.
आघाडीच्या नेत्यांच्याबरोबर साधारण कधीपर्यंत चर्चा होणार आहे आणि कधीपर्यंत हे सगळं चित्र स्पष्ट होईल?
आता ते नेते मंडळी ठरवतील, तर त्यांच्या ते काय पद्धतीने काम करणार ते आम्ही ठरवू शकत नाही. ते आता बनवून त्यांचं ते बसतील आणि ठरवतील.
गोकुळमधलं राजकारण हे पक्षविरहित यापूर्वी पाहायला मिळायचं, पण पहिल्यांदाच कुठतरी पक्षीय हस्तक्षेप होते असं वाटतं तुम्हाला?
होय, पक्षविरहित आहे. नाही नाही, पक्षीय नाहीच इथं, सगळं एक संघ आहे, म्हणजे सर्व पक्ष आहोत, सगळ्या पक्षाचे आहेत.
सहकारामध्ये राजकारण येऊ नये अशा भूमिकेचे तुम्ही आहात सगळे?
होय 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 होय, सगळ्या होय.